गण गण गणात बोते. विज्ञानाच्या माध्यमातून संशोधक माणसाला सुखाची साधने मिळवून देतात आणि त्यायोगे माणूस शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या काही काळ सुखावतो. परंतु अशी ऐहिक सुखे उपभोगताना येणारी संकटे, व्याधी, ताणतणाव, दुःखे अशा नाना प्रकारच्या समस्यांनी माणूस पूर्ण सुखी शांतचित्त कधीच नसतो. अशा परिस्थितीत त्या जगन्नियंत्या अदृश्य शक्तीचे सहाय्य कसे मिळवायचे आणि प्रपंचाबरोबर परमार्थ कसा साधायचा याचे मार्गदर्शन संत महात्मे सत्पुरुष शेकडो हजारो वर्षे करीत आली आहेत. असेही म्हणता येईल की प्रत्यक्ष ती निर्गुण निराकार शक्तीच अशा संत महात्मे सत्पुरुष यांच्या रूपाने सगुण साकार होऊन मानवाकडून सत्कर्म करवून घेण्यासाठी म्हणजेच मानव कल्याणार्थ या जगात अवतरत असते. शेगावचे संत श्री गजानन महाराज हे त्यापैकीच एक अवतारी पुरुष म्हणता येतील. त्यांची भक्ती करून असंख्य भक्तांना अप्राप्य प्राप्य झाले आहे. संत श्री दासगणू महाराज यांनी श्री गजानन महाराज यांचे 21 अध्याय श्री गजानन चरित्र लिहिले आहे. त्यातील वेगवेगळ्या अध्यायांवर श्रीमती शीला विष्णुपाध्याय यांनी प्रवचने केलेली आहेत. ही प्रवचने आपणास नित्य मनन संकीर्तनासाठी मिळावी अशी आमची Audio Sanskriti यूट्यूब चॅनलची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे अध्याय आम्ही आपल्याला पुढे देत आहोत. आपणास कार्यक्रम आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Audio Sanskriti चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीमती शीला विष्णुपाध्ये या श्री गजानन महाराजांच्या निस्सीम भक्त आहेत. त्यांच्या घरात महाराजांची भक्ती सेवा अनेक वर्षे चालत आली आहे. अनेक वर्षांचा त्यांचा धार्मिक ग्रंथ वाचनाचा व्यासंग असून अनेक ठिकाणी चालणाऱ्या सत्संगात त्या तन मन धनपूर्वक सहभागी होतात. त्यांनी आत्तापर्यंत 1000पेक्षा अधिक कीर्तने केली आहेत. आमची खात्री आहे की आपणास हा व्हिडिओ नक्की आवडेल. आपण Audio Sanskriti चॅनलला सबस्क्राईब कराल हीच आमची अपेक्षा आहे. गण गण गणात बोते.
श्री गजानन महाराजांनी कावळ्यांना यथेच्छ खाऊ दिले व पुन्हा न येण्यास सांगितले. दासगणू महाराज म्हणतात, पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य, तो अवघ्यातून झाला मुक्त मोक्षास जाया कारणे. श्री गजानन महाराज म्हणाले, भास्करा, तुझे पूर्वसंचित आता उरले नाही, त्यामुळे तू आता मोक्षाचा अधिकारा झाला आहेस. आता संचित म्हणजे काय ते आपण पाहू. संचित, प्रारब्ध आणि क्रियमान. क्रियमान म्हणजे कर्म. जन्माला आल्यापासून मरेपर्यंतच्या वाटचालीत होणारी बरी वाईट कर्म.
त्या कर्माची जी फळं, त्या फळाचा साठा म्हणजे संचित. आणि प्रारब्ध म्हणजे संचित कर्म परिपक्व होऊन फळ देण्यास तयार होतात ते प्रारब्ध. जन्म म्हणजे कर्माचा आरंभ आणि मृत्यू वाचून त्याला पूर्णविराम नाही. माणसाची इच्छा असो वा नसो, कर्मातून त्याची सुटका नाही. गीतेत म्हटलेलं आहे, नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत. कर्म केल्याशिवाय माणूस क्षणभर सुद्धा राहू शकत नाही. कर्माचंच कर्माचं फळ असतं. संचितातून आणलेला काही भाग म्हणजे सुख दुःख, पाप पुण्य घेऊन जीव जन्माला येतो. म्हणून कबीरदास म्हणतात, प्रारब्ध तो पहिले बन्यो, प्रारब्ध तो पहिले बन्यो और पीछे बन्यो शरीर, मालिक तन का कर्म है कहे गए दास कबीर. लाभ हानी, जीवन मरण, यश अपयश, मान सन्मान हे सर्व प्रारब्धाधीन असते. संचित कर्मे ही भात्यात ठेवलेल्या बाणासारखी असतात, तर प्रारब्ध हे धनुष्यातून सुटलेल्या बाणासारखे असते. धनुष्यातून एकदा बाण सुटला की तो परत घेता येत नाही. आपले लक्ष तर त्याचप्रमाणे आपले लक्ष गाठणारच. प्रारब्ध भोगल्याशिवाय कोणाचीही सुटका नाही. प्रारब्ध भोग भोगल्याशिवाय त्याचा देह सुटत नाही. किंवा कुंभाराच्या चाकाला एकदा गती मिळाली म्हणजे ते ज्याप्रमाणे सदर गती संपेपर्यंत फिरत राहते, तद्वत प्रारब्ध आहे. कर्माची फळे भोगण्यासाठी ती संपेपर्यंत पुन्हा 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 माणसाला जन्म घ्यावा लागतो. दासगणू महाराज म्हणतात, संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून या बद्ध जीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. का बरं सुटका होत नाही? कारण पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्मा एका. हा सिद्धांत आहे. पूर्वजन्मीचा जसा संबंध असेल त्याला अनुसरून किंवा त्याप्रमाणे जीव जगात जन्म घेतो आणि त्या कर्मानुसार जीवन जगतो. माणसाची इच्छा असो वा नसो, त्या जीवाची कर्मातून सुटका नाही, हे खरं. पण या अपरिहार्य कर्माच्या पाशातून सुटण्याची एक युक्ती आहे.
कर्म म्हणजे ती युक्ती म्हणजे नैष्कर्म्य. कर्तेपणाचा अहंकार सोडून केलेलं कर्म म्हणजे नैष्कर्म्य. मी करतो असं समजून माणूस जेव्हा कर्म करतो ना किंवा काम करतो तेव्हा पाप लागतं. अहंकार हेच पाप आहे. परमात्मा सर्व करता हा भाव असेल तर ते कर्म बंधनकारक होत नाही. मी केवळ त्या कर्माचं निमित्त किंवा साधन आहे हा भाव असेल तर ते कर्म बंधनकारक कधीच होत नाही. म्हणून निस्वार्थ बुद्धीने नफ्या तोट्याची, यश अपयशाची इच्छा न करता केवळ कर्तव्य म्हणून माणूस जेव्हा कर्म करतो ना तेव्हा तिथे पापाचा प्रश्नच उद्भवत नाही. कारण माणसाच्या हातून पाप घडते ते त्याला लाभाची इच्छा असते म्हणून, जयाची आकांक्षा असते म्हणून व सुखाची लालसा असते म्हणून. पण जर लाभ आणि जय पराजय, सुख दुःख याचा फरकच पडत वासनाचा झाला तर त्याच्या हातून पाप घडणार नाही. म्हणून अहंकार सोडून केलेलं कर्म हे बंधनकारक होत नाही.